या आठवड्यात वृषभ राशीचे जातक आत्मविश्वासाने, स्थैर्याने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले असतील. वैयक्तिक, व्यावसायिक आणि सामाजिक आयुष्यात नवे संधी आणि आव्हाने येऊ शकतात. काही लहान अडचणी उद्भवल्यास नियोजन आणि संयमाने त्या सहज तोडता येतील. आरोग्याच्या बाबतीत थोडा थकवा आणि अल्प अस्वस्थता जाणवू शकते, परंतु नियमित योग, व्यायाम व संतुलित आहार घेतल्यास शरीराला ताजेतवानेपणा मिळेल. जर कोणत्याही प्रकारचा शारीरिक त्रास जाणवल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कार्यालयीन कामात आणि व्यवसायात नवीन प्रोजेक्ट्स व संधी खुल्या होणाऱ्या आहेत. वरिष्ठांपासून पाठिंबा मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. काही अचानक बदल अथवा लहान अडथळे दिसू शकतात, परंतु ठाम नियोजन व मेहनत करून त्या सहजपणे पार करता येतील. राहूच्या प्रभावामुळे आर्थिक बाबींमध्ये किंचित उतार चढाव दिसू शकतात. अनावश्यक खर्च टाळून नियोजित बचत आणि गुंतवणूक केल्यास आर्थिक स्थिरता राखता येईल. खर्चावर लक्ष ठेवणे आणि बजेटनुसार वागणे गरजेचे आहे. घरातील वातावरण सौहार्दपूर्ण असेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये खुला संवाद व प्रेमळ वागणूक यामुळे नाते अधिक मजबूत होतील. जर काही गैरसमज उद्भवले तर त्वरित तो निराकरण केल्यास घरात सौहार्दपूर्ण वातावरण कायम राहील. या सर्व क्षेत्रात सकारात्मक परिणाम साधण्यासाठी वृषभ राशीचे जातक काळजीपूर्वक नियोजन करून संयमाने व सातत्याने काम केल्यास या आठवड्यात यश आणि सुख प्राप्त करण्याची शक्यता आहे. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.